त्यावेळेला रामाने सांगितलं, सुग्रीव, तुझ्या मागे असलेलं दुःख मी अगोदर निवारण करील आणि नंतर सीतेचा शोध घेऊ आपण, आणि अगोदर तुझी असलेली रोमा तुझ्या ताब्यात देतो आणि तुझं राज्य हिसकावून जे घेतलेलं आहे ते सुद्धा मी परत देतो. याप्रमाणे असं बोलत असताना रामाने एक प्रश्न विचारला, सुग्रीव, अरे तू बलवान, वाली बलवान, आणि तुमच्या दोघांमध्ये वैर का? वालीने तुला बाहेर काढून दिलं खरंय, त्याच्या गळ्यामध्ये वरदमाळ खरंय, बरोबर आहे सर्व गोष्टी, पण तुम्ही सख्खे भाऊ असताना तुमचे माता आणि पिता एकच. हे कोण? वृक्षराज. हा म्हणजे सूर्यदेवापासून इंद्रदेवापासून जरी पण मुख्य तुमचे माता कोण? वृक्षराज. आणि त्यांनीच तुम्हाला गादीवर बसवलं म्हणे, आणि तुमच्या दोघांमध्ये एवढं वैर का? त्यावेळेला सांगायला सुरुवात केली बघ आता कथा काय सांगू लागले सुग्रीव. श्रूयताम रामतेनाह, रामा ऐका, आमच्या दोघांमध्ये वैर का तयार झालं याचा ऐका. रामाने प्रश्न विचारला होता की निमित्तम महद्वैरम श्रोतुमिच्छामि तत्वतः अनंतरम वदिष्यामि संप्रदार्य बलाबलम. तुम्ही एवढे बलवान असताना, तुम्हाला काहीच कमी नसताना तुमच्यामध्ये वैर का तयार झालं? आणि मग सुग्रीवाने मोठी कथा सांगायला सुरुवात केली. सुग्रीवाने सांगितलं, रामा ऐका म्हणे कथा. मयासुराचा मुलगा, मोठा मुलगा, त्याचं नाव दुदुंबी. दुदुंबी नावाचा एक महान बलवान दैत्य होता म्हणे. आणि महिषासुराचा मोठा मुलगा दुदुंबी नावाचा. आणि त्यांनी काय केलं पा, अतिशय बलवान होता तो. आणि दुदुंबीने काय केलं पा, <clears throat> युद्ध करण्यासाठी तो यमदेवाकडे गेला. बलवान होता तो. यमदेवाकडे गेल्यावर यमदेवाने सांगितलं, माझी शक्ती नाही दुदुंबी तुझ्याबरोबर युद्ध करायची, का बलवानच होता असा होता तो. परत यमदेवाला सोडून इंद्रदेवाकडे गेला. इंद्रदेवाने सांगितलं, अरे दुदुंबी, मी सुद्धा तुझ्याबरोबर युद्ध करू शकत. वरुण देवाने सांगितलं, मी युद्ध करू शकत नाही. आणि त्यावेळेला मग म्हटले आता काय करावं? आणि म्हणून त्या दुदुंबीला कोण मारणार? तर त्यावेळेला तो ब्रह्मदेवाकडे गेला दुदुंबी आणि सांगितलं, माझ्याबरोबर युद्ध कोणीच करू शकत नाही. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं, तुझ्याबरोबर युद्ध करायला वाली वाली म्हणे तुझी इच्छा पूर्ण करेन म्हणे, काही चिंता करू नको, वालीकडे जा म्हणे तो. मग तो दुदुंबी किष्किंधा नगराच्या बाहेर येऊन मोठ्याने आरोळी दिली त्याने, हे वाली, हे सुग्रीव, युद्धासाठी बाहेर या. असं म्हटल्याबरोबर मग वाली आणि सुग्रीव गर्जना ऐकून बाहेर आले आणि वालीने गर्जना केल्याबरोबर दुदुंबी त्याची कांठाळी बसली दुदुंबीची. आणि वाली बरोबर युद्ध करत असताना त्यावेळेला त्याला असं वाटलं की आता आपल्याला निश्चित मरण येणार. बलवान दिसले ना, मोरदमाळ गळ्यामध्ये होती वालीची. आणि त्यावेळेला दुदुंबी आणि वालीचं युद्ध झाल्याबरोबर वालीने काय केलं पहा, त्याला पकडलं. पळत होता तो दुदुंबी, घाबरला होता त्या आरोळीमुळे, पण दुदुंबीला पकडलं आणि एक गदा मारल्याबरोबर दुदुंबीचा प्राण निघून गेला. आणि दुदुंबीचं शरीर वालीने एका पायाने जे लांब फेकलं ते ऋष्यमुख पर्वतावर जाऊन पडलं. आणि ऋष्यमुख पर्वतामध्ये पडल्याच्या नंतर ऋष्यमुख पर्वतावरती हे शरीर फेकलं वालीने, एका पायाने फेकलं. फेकल्यानंतर त्या शरीरातून रक्त बाहेर पडलं, प्राण निघून गेला दुदुंबीचा. आणि त्यावेळेला त्या दुदुंबीच्या शरीरातून रक्त जे बाहेर आलं ते मतंग नावाच्या ऋषीच्या आश्रमापाशी रक्त आलं. आणि त्या ऋषीने शाप दिला, ज्यांनी ही शरीर फेकलं असेल तो जर इथं आला लगेच त्याचं भस्म होऊन जाईल. म्हणून वाली तिथं येऊ शकत नव्हता. बघा हे कारण सांगितलं, कारण हे शरीरच एवढं मोठं दुदुंबीचं फेकलं, वालीने एका पायाने फेकलं तिथं. आणि ऋषीने सांगितलं, जर ज्यांनी याचं शरीर फेकलं असेल, कारण रक्त आलं ना, हा अशुद्ध झालं ना तिचा आश्रम, आणि म्हणले तो जर इथं आला त्याचं लगेच भस्म होऊन जाईल, म्हणून म्हणे वाली इथं येऊ शकत नाही आणि म्हणून आम्ही इथं सुखरूप राहतो. बरं म्हटले, पुढे तुमच्यामध्ये वैर कसं काय निर्माण झालं ही कथा सांगा म्हणले आम्हाला. त्यावेळेला म्हणले दुदुंबीचा, आता महिषासुराचा दुदुंबी आणि दुदुंबीचा मय, त्याचं नाव काय, मय. त्याने विचार केला आपल्या वडिलांचा सूड घेऊ म्हणे आपण, आपल्या वडिलांना ज्यांनी मारलं ज्या वालीने त्याला मारायचं आपल्याला. त्यांनी मनामध्ये काय केला, विचार केला. मय दुदुंबीचा मुलगा, आणि मग तो मय जो आहे ना त्यांनी काय केलं पहा, त्यांनी आवाज दिला युद्धासाठी या म्हणून. आणि त्याच्याही अगोदर रावणालाही अभिमान होता बळाचा. मग रावणाला जो अभिमान होता बळाचा, त्यावेळेला वाली ध्यानस्थ बसलेलं होतं. आणि वाली ध्यानस्थ बसलेलं असताना रावण तिथं आला होता. कारण चार समुद्राचं स्नान करत होता कोण? वाली. रोज चतुसमुद्राचं स्नान करण्याचा नियम होता. आणि एका समुद्रावरती लंका भुवनच्या जवळ स्नानाला वाली गेला आणि रावण तिथं फिरत फिरत आला आणि ध्यान करत बसली ती वाली. आणि तितक्यामध्ये रावणाने असं हलवलं त्याला. वालीने काय केलं, एका हाताने असं बगलेमध्ये दाबलं रावणाला आणि तसाच वाली तिथून उठून आला. बगलामध्ये दाबलेला रावण सोडलाच नाही. रावण मग असा निष्ठायचा प्रयत्न करायचा, पण वालीने काय त्याला सोडलं. आणि आणल्याबरोबर घरी आले वाली आणि स्नान करून पूजापाठ होईपर्यंत वालीला मौन होतं, मौन. त्याचं पण वर्णन आहे बरं का, श्लोक आहे त्याच्यामध्ये, लई बारीक विचार आहे याच्यामध्ये, पण बारकाव्यात आपल्याला शिरायचं नाही लई. हा, कारण स्नाने देवार्चने जपे मलमूत्र विसर्जने मौनम कुर्यात प्रयत्नेन, असे श्लोक आलेले त्याच्यामध्ये. तेव्हा म्हणून स्नान करताना मौन असावं म्हणून वालीचं मौन होतं. आणि पूजाला बसीपर्यंत मौन, म्हणून वाली बोललाच नाही काय, कोण येईन काय येईन, नुसतं बघला दाबलं रावणाला. आणि आल्याच्या नंतर वालीचा मुलगा अंगद, बघ अंगद, कारण अंगद हेच तुकाराम महाराज बरं का. बघ तुम्ही म्हणणार अंगद कुठं वालीचा आणि तुकाराम महाराज कसे काय? त्या अवतारामध्ये तुकाराम महाराज अंगदाच्या रूपाने होते. त्याच्या अगोदर तुकाराम महाराज प्रल्हादाच्या रूपाने होते बघा. आणि त्याच्यानंतर अंगदाच्या नंतर उद्धवाच्या रूपाने होते, आणि उद्धवाच्या नंतर नामदेवाच्या रूपाने होते, आणि नामदेवाचाच अवतार कोण? तुकाराम महाराज.
जे जे झाले अवतार,
झाले अवतार,
अवतार
जे झाले अवतार,
तुका त्याशी बरोबर, तुका त्याशी बरोबर,
तुका त्याची बरोबर, तुका त्याची बरोबर, तुका त्याची बरोबर, तुका त्याची बरोबर.
जे जे झाले अवतार, तुका त्याशी बरोबर, तुका त्याशी बरोबर, बरोबर.
जे जे झाले अवतार, तुका
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान.
सुत हनुमान की जय.